Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाचे थालीपीठ बनवणार आहोत. तर हे साहित्य घेतलेत. हे 2 वाट्या साबुदाणे मी 5 ते 6 तास भिजवून घेतलेले आहेत. असे बघा सुटसुटीत भिजलेत. हे 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून असे मिक्सरला बारीक वाटून घेतलेत. ही हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे 2 ते 3 आणि मीठ घेतलेले आहे. आता एक परात घेतलेले आहे. आपण सगळे साहित्य मिक्स करून घेऊया. बटाटा घेते पहिले, हाताने असं मॅश करून घ्यायचं आहे. छान असे मऊ उकडून घ्यायचे, हाताने असे कुस्कळता येतील असे. आता यामध्ये आपण साबुदाणे घालायचे आहेत. सगळे साबुदाणे घेतलेले आहेत. आता दाण्याचा कूट घालायचा आहे. ही हिरवी मिरची मी ठेचून घेतलेली आहे. आपले थालीपीठ थापताना तुटणार नाही, चांगले अख्खे अख्खेच होतात. चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सगळे साहित्य आपण एकजीव करून घेऊया. तुम्हाला उपवासाला जिरं कोथिंबीर चालत असेल ना तर घालू शकता तुम्ही. एकत्र मी कालवून घेते मिश्रण सगळं. तर अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे सगळ्या मिश्रणाचा. आता एक पोळपाटावर मी बटर पेपर घेतलेला आहे थापण्यासाठी आपल्याला थालीपीठ. तर थोडं तेल लावून घ्यायचं आहे बटर पेपरला, पसरवून घेते. बटर पेपर नसेल तर प्लास्टिक पेपरसुद्धा वापरू शकता तुम्ही. आता एक गोळा घेते मी. तर लहान मोठे किती बनवायचे असेल त्याप्रमाणे घ्यायचं मिश्रण. आता असं थापून घ्यायचं आहे. कडा अशा बंद करत करत थापायचं आहे.
ज्यांना साबुदाणा वडा आवडते आणि तेलकट पण खायचं नाही त्यांच्यासाठी हे चांगला ऑप्शन आहे. हे सुद्धा छान लागतात थालीपीठ, नक्की ट्राय करा. असं पातळ आपण थापून घेऊया. कडा फक्त अशा बंद करायच्या, थापताना त्या तुटू शकतात म्हणून. तर अशा प्रकारे मी थालीपीठ थापून घेतलेले आहे, पातळ असा चांगला. तर आपल्याला तेल सोडायचं आहे शिजताना, तर थोडे होल करून घेऊया आपण असे मध्ये मध्ये, म्हणजे खरपूस भाजले जातील. आता मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. पेपरमधून इझिली निघते बटर पेपरवरून. तर बटर पेपरवरून मी अलगद हातावर घेऊन तव्यावर टाकलेलं आहे. आता आपण या होलमध्ये तेल सोडूया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. गॅस स्लो करायचे. एक साईडने 2 मिनटं शेकून घेऊया, नंतर पलटूया आपण. 2 मिनटं चांगले शेकून घ्या एक साईडनी, नंतरच पलटी करा. हे बघा, असं खरपूस छान असे भाजले जातात. स्लो टू मीडियम गॅस ठेवा. अशा प्रकारे बनवून घेते मी अजून एक. आता ह्या बाजूने सुद्धा 2 मिनटं शेकून घ्यायचं आहे. आपले सगळे पदार्थ शिजलेले आहेत, दाण्याचं कूट, बटाटा, साबुदाणे शिजायला वेळ नाही लागत जास्त. आता थोडा ब्राऊन कलर येतो तोपर्यंत आपण शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनटं शेकवलं आहे. हे बघा, छानपैकी असा खरपूस आपला थालीपीठ तयार होते उपवासाचा. आता मी काढून घेते आणि दुसरा टाकते. आता मी काढून घेतलेले आहे थालीपीठ. अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते. अशा प्रकारे आपले उपवासाचे थालीपीठ तयार आहेत. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप छान होतात. आणि मी दहीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.